हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण खूप सारे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आम्हाला पीक विमा भेटला नाही किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटलेला नाही आहे. तर खरंच अजून बहुतेक ठिकाणी पीक विम्यापासून लोक वंचित आहे, कारण दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलेला नाही आहे आणि दोन हजार चोवीस पण गेला आणि पंचवीस चालू झालेलं आहे, तर चोवीसचा पण पीक विमा अजून भेटलेला नाही आहे. सरकारी काम आणि वर्षभर थांब. तर ऑनलाईन पद्धतीने जे काही पीक विमे केलेले आहे ना, तर या पीक विम्यामुळे ना ज्या शेतकऱ्यांना खरंच पीक विम्याची गरज आहे तर ते शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित आहे. कारण ज्या शेत शेतकऱ्यांना फक्त एक हेक्टरपर्यंत जमीन आहे किंवा एक बिघा, दोन बिघा, एक एकर, तर अशा शेतकऱ्यांना खरंच पीक विम्याची गरज आहे, कारण त्यांना तेच तेवढंच क्षेत्र असतं आणि त्याच्यात जर अशी नुकसान झाली ना तर मग त्याला पर्याय नसतो. तर त्याच्यासाठी दुसऱ्या पिकाला काहीतरी अनुदान म्हणून पीक उभं करण्यासाठी ना त्याला त्या रकमेची गरज असते. तर ऑनलाईन पद्धतीने पीक विमा केल्यापेक्षा आहे ना डायरेक्ट पंचनामे करून जाग्यावर येऊन नुकसान वगैरे बघणं, पंचनामं पंचनामे जे काही क करून आणि पूर्ण आठ दिवसामध्ये ना त्या शेतकऱ्यांना जर तो पीक विमा दिला ना तर त्या शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तर तुम्हाला मी दाखवते, एकच बिघा भर बिघा जमीन आहे फक्त आणि त्याच्यात पण धन लावलेले होते आणि या धाना धन लावले लावल्यानंतर आहे ना फक्त आठ एक दिवस झालेले आणि त्याच्यातच एवढा पाऊस झाला आणि एवढं पाणी साचलेलं आहे की त्या शेतकऱ्यांना तेवढंच तेवढीच क्षेत्र आहे आणि त्याच्यात जर अशी नुकसान जर झाली तर पुढच्या पिकासाठी त्यांनी काय करायचं, तर यासाठी नक्कीच शेतकऱ्या शेतकऱ्यांची सरकारने दखल घेतली पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना आहे ना लवकरात लवकर मदत केली पाहिजे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, धनं लावून फक्त आठ एक दिवस झालेले होते आणि एवढं पाणी साचलेले त्या पावसाने. तर जागेवर येऊन जे पंचनामे करतात ना तर ते पंचनामे खरे असतात आणि त्या शेतकऱ्यांना खरंच त्या मदतीची गरज असते. कारण ऑनलाईन पंचनामे केल्यामुळे ना जे शेतकरी खरंच पीक विम्यासाठी पात्र आहे ना तेच शेतकरी आजपर्यंत वंचित राहून गेलेले. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी अवस्था झालेली त्या शेतकऱ्याची. तर बघू शकता तुम्ही पूर्ण जे काही आहे ते पाण्यात आहे आणि सरासरी ना एवढीच एवढंच क्षेत्र आहे बरं का त्या शेतकऱ्याचं आणि तेही पूर्ण पाण्यात आहे.
तर बघू शकता तुम्ही इथं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि सगळीकडं पाणी पाणी झालेलं आहे.
तर जे काही भांडवल अडकलेलं होतं ना,
तर कमी क्षेत्रावाल्यांना तर भरपाईची खूपच गरज आहे, पण आता सरकार देईल तेव्हा खरं, कारण असंच असतं सरकारी कामाने वर्षभर थांब. तर भांडवल पूर्णपणे अडकून गेलेलं आहे आणि नवीन भांडवल तयार करायचं म्हटलं तर मग आता अवघडच आहे.
तर बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी साचलेलं आहे.
आणि अशातच या शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीची खूप गरज असते, पण तेव्हाच नेमकं सरकार मदत करत नाही. तर दोन हजार चोवीसचाच जो काही पीक विमा आहे ना, तर त्या पीक विम्यासंदर्भामध्येच खूप प्रश्न असतात. तर बहुतेक जिल्हा पात्र केलेले होते बरं का, आपलं संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर नाशिक असेल, असे जे काही ब भरपूर जे जिल्हे आहे ना, तर ते जिल्हे धाराशिव असेल, हिंगोली असेल, बीड असेल, त्याच्यानंतर रायगड असेल, जेवढे काही जिल्हे पात्र केलेले होते ना, तर तेवढ्याही जिल्ह्यांना जो काही पीक विमा आहे ना, तो अद्यापही त्या पीक विम्याचं वाटप केलेलं नाही आहे. फक्त वंचित आहे, काही ठिकाणी तुरळक ठिकाणी झालेलं आहे, तर काही ठिकाणी एक एक रुपयासुद्धा पीक विमा भेटलेला नाही आहे. आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा भेटतो ना भेटतो, तोच दोन हजार पंचवीसचा एवढा काही भयानक पावसाळा झालेला आहे, तर त्याच्यामध्ये चक्रीवादळ असेल किंवा अवकाळी पाऊस असेल किंवा नुकसानी पाऊस असेल, तर आतापर्यंत सहा मेपासून म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा पंजाबराव डख हवामान खात्याचा अंदाजसुद्धा असाच होता की मेमध्ये पाऊस चालू होणार आहे. आणि बहुतेक शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की मेमध्ये काही पाऊस येणार नाही, जूनमध्ये पावसाळा चालू होता आणि जूनमध्येच पाऊस येणार आहे. पण झाला असं की सहा मेपासूनच जो काही पाऊस आहे ना, तो सुरू झालेला आहे. आणि याच्या याचा परिणाम असा झाला की पावसाळा अजून बाकी आहे, याच याच्यामध्ये सर्व शेतकरी राहिलेले, गाफील राहिलेले आणि सर्व शेतकऱ्यांचे जे काही नुकसान आहे, कांद्याचं असेल किंवा इतर जे काही द्राक्ष फळबाग, द्राक्ष तर नाही आता पण फळबागांचं असेल किंवा भाजीपाल्याचं असेल, तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर त्या शेतकऱ्यांना आता भरपाई म्हणून सरकारने काहीतरी द्यावं अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा लागलेली आहे. आणि यातच आता दोन हजार पंचवीसचा जो काही पावसाळा आहे तो पण इतका भयानक असेल असं वाटत नव्हतं, कारण सुरुवातीचाच पाऊस एवढा भयानक झालेला आहे. तर जे काही तुम्हाला आता मी दाखवलं ना, तर त्या शेतकऱ्याला फक्त तेवढंच क्षेत्र आहे आणि त्या तेवढ्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही भांडवल अडकवलेलं होतं तर ते भांडवल त्याचं पूर्ण वाया गेलेलं आहे. आणि सरकारने याची दखल घेतली पाहिजे, जेणेकरून ऑनलाईन पंचनाम्यापेक्षा आहे ना डायरेक्ट जाग्यावरती येऊन पंचनामा करून आठ दिवसामध्ये त्याला ती भरपाई दिली पाहिजे, तर शेतकऱ्याला कुठंतरी समाधान मिळेल किंवा त्याला कुठंतरी जगण्याचं काहीतरी पाऊल उच नवीन पाऊल उचल्या उचलण्याचं तो धाडस करू शकतो. कारण असे जर त्याला हानी येत राहिले ना, तर शेतकरी केव्हाही उजरणार नाही आणि जे काही पीक विमा आहे तोही शेतक शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार नाही. तर ऑनलाईन पीक विमे भरून ज्या शेतकऱ्यांना गरज नाही ना, ते शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. परंतु जे शेतकरी खरंच पीक विम्यापासून वंचित किंवा त्या शेतकऱ्यांना खरंच दुसऱ्या पिकासाठी पीक विम्याची गरज आहे किंवा भांडवलाची गरज आहे, जो जेणेकरून जो पीक विमा त्यांना भेटेल त्याच्यामध्ये ते नवीन पीक तयार करू शकतात, तर असे शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचितच आहे. तर सरकारने याची दखल घेऊन लवकरात लवकर पंचनामे करून पीक विमा दिला पाहिजे सर्व शेतकऱ्यांना, जेणेकरून आत्महत्येचं प्रमाण थांबून ते शेतकरी नवीन जोमाने शेती करण्यास सुरुवात करतील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पण पूर्ण पाणी साचलेलं होतं बरं का, पण रात्री त्या साईडनी ना नळी पाडल्यामुळे ना पूर्ण पाणी आपलं काढून देण्यात आलेलं आहे. परंतु एवढा भयानक पाऊस होईल असं वाटत नव्हतं. आणि याच्यात काही नाही, समजा आपलं बेडवरती आहे, पण जे तुम्हाला मी मकाचे शेत दाखवलं ना तर ते पूर्ण लेवल आहे त्याची खाली. आणि धनं टाकून फक्त आठ एक दिवस झालेले होते आणि त्याच धनांचं पूर्ण पाण्यात रूपांतर झालेलं आहे. आणि मला तरी नाही वाटत त्याचे धनावरती येतील, पण जे काही नुकसान असेल ते नुकसान पाय भरपाई शे लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावी पंचनामे करून. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण शेतकऱ्यांना आता खूप मदतीची गरज आहे, कारण कांद्यांचं पण भरपूर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. कारण नेमके कांदे साठवायची वेळ आणि पाऊस येऊन राहिलेला आहे, कारण मे महिन्यामध्ये पूर्ण लोकांची कांदे साठवण चालू असते आणि ह्याच कांदे साठवणीच्याच याच्यावरती ना आता पाऊस येऊन ठेपलेला आहे, तर भरपूर लोकांचं नुकसान झालेलं आहे. आणि अक्षरशः कांद्याला सुद्धा आता आहे ना मार्केट खूप कमी झालेलं आहे. तर पाचशे ते सहाशेपासून कांदे पुकारते, तर त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करावं तर काय करावं, कारण त्यांचा स्वतःचा खर्चसुद्धा निघत नाही आहे आणि अक्षरशः त्यांना उपाशी राहण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. तर लवकरात लवकर सरकारने याची दखल घेऊन जे काही कांद्याचं अनुदान असेल ते सुद्धा शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, किंवा जे काही असं भाजीपाल्याचं नुकसान भरपाई असेल ती सुद्धा शेतकऱ्यांना दिली पाहिजे. तर चला भेटू. आणि काय होतं माहिती का, ज्यावेळेस आपल्या हक्काची लढाई आपल्याला लढायची असते ना त्याच वेळेस कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायला आहे ना लोकं घाबरतात. तर त्यांचं पण असंच झालेलं आहे. तर त्यांना बोला म्हटले होते की काय तुमच्या अपेक्षा आहे, सरकारने काय केलं पाहिजे तुमच्यासाठी, तर ते काय कॅमेऱ्यासमोर यायला तयार नाही. तर म्हटलं चला आपणच त्यांच्या वतीने सरकारला विनंती करू की त्यांचे जे काही आशा अपेक्षा आहे, त्यांना नवीन भांडवलासाठी जी काही मदत आहे, जी काही नुकसान भरपाई आहे ती लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती सरकारने जमा करावी. कारण तेवढंच फक्त एक बिघाभर क्षेत्र आणि एक बिघाभर क्षेत्राची पूर्णपणे नुकसान झालेली आहे आणि ते काही समोर येऊन बोलायला तयार नाही. कारण सरकारमध्ये असं असतं, ओलं पण जळतं आणि वाळेल पण जळतं. तर त्याच्यामुळं गोरगरिबाचं जे काही आहे ना त्याचा कोणीच वाली नाही आहे. त्याच्यामुळं शेतकरी कधीच सरकारसमोर बोलू शकत नाही. तर नक्कीच सरकारने दखल घ्यावी आणि जी काही आहे त्यांची नुकसान भरपाई तर त्यांचीच नाही, प्रत्येकाची जेवढं काही नुकसान झालेलं आहे ना तर इथं लोकांचं पण हे तर जास्तच झालेलं आहे. तर नक्कीच मदत.